नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. के टीव्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रत्नागिरी जिल्ह्यातील चार तालुक्यांना जोडणारा करजुवे भातगाव पूल निधी अभावी रखडला. हा पूल लवकरात लवकर व्हावा, स्थानिक नागरिकांची मागणी. कोकण मर्कंटाईल कोऑपरेटिव्ह बँकेचे चेअरमन आसिफ दादन यांच्यासह संचालक मंडळाने दिली के टीव्ही न्यूजचे संचालक रजाक काझी आणि कोकण बँकेच्या संचालिका फरीदा काझी यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट. कोकणात यावर्षी चांगला पाऊस, जिल्ह्यात भातशेती लावणीच्या कामाला वेग. आणि रत्नागिरी, चिपळूण आणि खेड तालुक्यातील गृहनिर्माण संस्थांनी पीएम सूर्यघर मुफ्त बिजली योजनेचा लाभ घ्यावा, जिल्हा उपनिबंधक डॉक्टर सोपान शिंदे यांचं आवाहन. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरी जिल्ह्यातील चार तालुक्यांना जोडणारा पूल निधी अभावी रखडलाय. रत्नागिरी, गुहागर, चिपळूण आणि संगमेश्वर तालुक्यातील तीस गावांसाठी हा पूल झाल्यास दळणवळणासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
गडनदी आणि शास्त्री नदीच्या संगमावर करजुवे भातगावला जोडणारा हा पूल प्रस्तावित करण्यात आलाय. दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात या पुलासाठी तेवीस कोटी पंच्याहत्तर लाख रुपये मंजूर झालेत, पण अजून वीस कोटी रुपये या पुलासाठी आवश्यक आहेत. या निधीमुळे हा पूल लटकलाय. भातगाव, करजुवे, आरवली, शिवणे, आबलोली, मेढे, राई, मांजरे, डिंगणी, करजुव आणि रसंद अशी तीसहून अधिक गावांना या पुलाची प्रतीक्षा लागून राहिली आहे.
मागणी आहे आणि काय सांगाल?
आम्हाला करजुवे भातगाव ब्रिज पाहिजे आणि चार तालुके जोडणारा संपूर्ण दळणवळणाचं एकत्र हे होणारा पर्याय म्हणून हा ब्रिज गरजेचा आहे गड नदी शास्त्री नदीवर. आणि त्यामुळं चार तालुके एकत्र येणार आहेत आणि खूप आमचं वीस पंचवीस वर्ष याचे प्रयत्न चालू आहेत आणि त्या दृष्टीने आता आम्ही जोरात प्रयत्नाला लागलेलो आहे. आम्हाला हा पूल देणारा तो आमचा पक्ष, अशा प्रकारचं आता आमची या ग्रामस्थांची भूमिका आहे.
हां, बोला.
तीस पस्तीस गावांना फायदा आहे या पुलाचा, आरवलीपासून डिंगणीपर्यंत आणि आबलोलीपासून माझं जाकादेवीपर्यंत.
कोकण बँकेचे chairman Asif Dadan, vice chairman Asgar Dabir, वरिष्ठ संचालक अल्ताफ काझी हे रत्नागिरीत दौऱ्यावर आले असता त्यांनी के टी व्हीचे संचालक रजाक काझी, शिरगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि कोकण बँकेच्या संचालिका फरीदा काझी यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी के टी व्हीचे संचालक रजाक काझी, शिरगाव ग्रामपंचायत सरपंच तथा कोकण बँकेच्या संचालिका सौ फरीदा रजाक काझी आणि ज्येष्ठ पत्रकार अलमिया काझी यांच्या हस्ते त्यांचा यथोचित सन्मान आणि सत्कार करण्यात आला.
यावेळी संचालक बशीर मुर्तुजा, समीर मुल्ला, दिलीप मुजावर, मुख्य कार्यकारी अधिकारी अकबर कोंडकरी, क्रेडिट मॅनेजर श्री बलबले आदी उपस्थित होते.
फानूस बन के जिसकी हिफाजत हवा करे, वो शम्मा क्या बुझे जिसे रोशन खुदा करे. मित्रांनो, आज मला सांगायला आनंद होत आहे की आपल्या ह्या रत्नभूमीमध्ये, ह्या रत्नागिरीमध्ये आणि लगतच्या शिरगाव गावामध्ये आपल्या कोकण मर्कंटाईल कोऑपरेटिव्ह बँकेचे चेअरमन आसिफभाई दादन, व्हाईस चेअरमन असगर डबीर, सीईओ अकबर कोंडकरी, संचालक अल्ताफभाई काझी आणि सगळे त्यांचं संचालक मंडळ जवळजवळ या रत्नभूमीत आलेलं आहे. मी सर्वप्रथम रत्नागिरीकरांच्या वतीने आणि शिरगाव ग्रामपंचायतच्या वतीने, सरपंच फरीदा काझी यांच्या वतीने आणि के टी व्हीचे संचालक रज्जाक काझी यांच्या वतीने आसिफभाई आपले तुमच्या सगळ्यांचे स्वागत करतो. मित्रांनो, मला सांगायला आनंद होत आहे की आज या ठिकाणी आसिफभाईंचा खाजगी दौरा असला की रज्जाक भाई आणि भाभी त्यांचं जास्त प्रेम असते, नेहमीच ते त्यांना सहकार्य करतात आणि सहकार्याच्या भावनेतून या ठिकाणी आलेले आहेत. आणि कोकण मर्कंटाईल बँक ही मुंबई, नवी मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरीची एक प्रसिद्ध आणि लोकप्रिय बँक म्हणून कोकण बँकेकडे पाहिली जाते. पूर्वी कोकण बँक एका ठराविक समाजाची असायची असा शिक्का होता, परंतु आसिफभाई बसल्यापासून ती आता बँक सर्वांची, सर्व समाजाची, सर्व खातेदारांची आणि सर्व शेअर होल्डरची बँक म्हणून त्याकडे पाहिलं जाते. अजून एक गोष्ट मला सांगायला आनंद होत आहे की आसिफभाईंनी बँकेचं कॅप्टन पद स्वीकारल्यापासून स्वीकारल्यापासून अतिशय वेगाने बँक आपली कोकण बँक प्रगती करत प्रगती करीत आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने आसिफभाई तुम्हाला विशेष तुमचं अभिनंदन करतो.
राज्य शासनाच्या वस्तू आणि सेवा कर विभागात वस्तू आणि सेवा कर दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते यांनी मार्गदर्शन करताना राज्य शासनाचा वस्तू आणि सेवा कर हा विभाग राज्याच्या विकासामध्ये कर रूपातून मोठा हातभार लावत असतो. त्यांच्या या कार्यातूनच विविध क्षेत्राच्या विकासाला निधी उपलब्ध होत असतो असं सांगितलं. मधमाशी ज्याप्रमाणे फुलाला न दुखवता मध गोळा करत असते, तसंच या विभागाचे कर गोळा करतांचे वर्णन केले जाते. परंतु कर चुकवेगिरी करणाऱ्यांना कारवाईच्या रूपानं हा विभाग डंखही मारत असतो असं सांगत प्रत्येक माणसामध्ये एक कलाकार लपलेला असतो. या कलाकाराला काळाच्या ओघात मारायचे की तारायचे हे प्रत्येकाने ठरवलं पाहिजे. सध्याच्या धकाधकीच्या जीवनात एखादी कला जोपासली पाहिजे. त्या कलेच्या माध्यमातून कलाकार हा खरा जिवंत राहतो असंही त्यांनी सांगितलं.
भारत सरकारच्या सहकार मंत्रालयामार्फत पीएम सूर्यघर मुक्त बिजली योजनेसाठी जिल्ह्यातील रत्नागिरी, चिपळूण आणि खेड तालुक्यांची निवड करण्यात आली आहे. या तालुक्यातील नोंदणीकृत गृहनिर्माण संस्थांनी योजनेचा लाभ घेण्यासाठी सहाय्यक निबंधक कार्यालय आणि महावितरण कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन जिल्हा उपनिबंधक डॉक्टर सोपान शिंदे यांनी केलं आहे.
नमस्कार, मी सोपान शिंदे, जिल्हा उपनिबंधक, सहकारी संस्था रत्नागिरी, आपल्याशी केंद्र शासनाच्या महत्त्वाच्या योजनेबाबत सहकारी संस्था यामध्ये विशेषतः नोंदणीकृत सहकारी गृहनिर्माण संस्था आणि विविध कार्यकारी सहकारी संस्था यांच्या छतावर, रूफटॉपवर केंद्र शासनाची अत्यंत महत्त्वाकांक्षी अशी योजना पी एम सूर्यघर मुफ्त बिजली योजना राबविण्याच्या अनुषंगाने आपल्याशी संवाद साधत आहे. देशामध्ये एक कोटी घरांना सौर ऊर्जा देण्यासाठी शंभर शहरांची निवड केली. त्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील रत्नागिरी तालुका, चिपळूण तालुका आणि खेड तालुक्यातील सहकारी संस्था, नोंदणीकृत गृहनिर्माण संस्था आणि विविध कार्यकारी सहकारी संस्थांची निवड केलेली आहे. या तिन्ही तालुक्यातील संबंधित गृहनिर्माण संस्था आणि विविध कार्यकारी सहकारी संस्थांच्या पदाधिकाऱ्यांना या निमित्ताने मी आवाहन करतो की केंद्र शासनाच्या या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण नजीकच्या सहाय्यक निबंधक कार्यालय आणि महावितरण कार्यालयाशी संपर्क साधावा. नमस्कार.
या योजनेअंतर्गत देशात एक कोटी घरांना सौर ऊर्जा सबसिडीद्वारे पुरवण्याचा लक्ष्यांक निश्चित केला आहे. त्यासाठी देशातील शंभर शहरांची निवड केली आहे. हर घर सूर्य घर हा विषय यापुढे असणार आहे. जिल्ह्यातील रत्नागिरी, चिपळूण आणि खेड या तीन तालुक्यामधील ज्या गृहनिर्माण सहकारी संस्थांकडे छतावरील सौर ऊर्जेसाठी जागा उपलब्ध आहे अशा गृहनिर्माण सहकारी संस्थांची प्राधान्याने निवड करायची आहे. गृहनिर्माण सहकारी संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी सहाय्यक निबंधक तसंच महावितरण कार्यालयाशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात येत आहे. कोकणात यावर्षी पाऊस चांगला बरसत आहे, त्यामुळे आता शेतीच्या कामांनाही वेग आला आहे. भात लावणीची कामं सध्या वेगाने सुरू आहेत.
मान्सूननं जोर पकडलेला आहे आणि सध्या
रत्नागिरी जिल्ह्यात मुख्यतः भाताचं पीक घेतलं जातं. कोकणातली ही भाताची शेती पावसाच्या पाण्यावरच अवलंबून असते, पण यावर्षी पावसाने चांगली साथ दिली आहे. त्यामुळे बळीराजा सुखावला असून आता भात लावणीच्या कामांना वेग आला आहे. भात लागवड करताना पारंपरिक गाणी अर्थात भलोरी सुद्धा म्हटली जात आहेत. या भलोरीमुळे शेतकऱ्यांना काम करण्यास उत्साह येतो. दरम्यान सध्या शेतीतही आधुनिकीकरण झालं असलं तरी आजही ग्रामीण भागात काही ठिकाणी बैलजोडीच्या साहाय्यानं शेतकरी शेती करतात हे पाहायला मिळतं. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरी जिल्ह्यातील चार तालुक्यांना जोडणारा करजुवे भातगाव पूल निधी अभावी रखडला. हा पूल लवकरात लवकर व्हावा, स्थानिक नागरिकांची मागणी. कोकण मर्कंटाईल कोऑपरेटिव्ह बँकेचे चेअरमन आसिफ दादर यांच्यासह संचालक मंडळाने दिली के टी व्ही न्यूजचे संचालक रजाक काझी आणि कोकण बँकेच्या संचालिका फरीदा काझी यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट. कोकणात यावर्षी चांगला पाऊस, जिल्ह्यात भातशेती लावणीच्या कामाला वेग. आणि रत्नागिरी, चिपळूण आणि खेड तालुक्यातील गृहनिर्माण संस्थांनी पी एम सूर्यघर मुफ्त बिजली योजनेचा लाभ घ्यावा, जिल्हा उपनिबंधक डॉक्टर सोपान शिंदे यांचं आवाहन. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.